नमस्कार, कडक खबर व महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. दर्शकांनो, आज आपण आलेलो आहोत कंधारच्या तहसील कार्यालयामध्ये. या ठिकाणी कंधार तालुक्यातील जे बार मालक आहेत यांच्या वतीने कंधार तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी जे दारूवरती कर वाढलेले आहेत, 60% जवळपास कर वाढले आहे असं यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी आता नुकतीच कंधारच्या तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. आपल्यासोबत काही बार चालक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं काय तुम्ही आज जे निवेदन सादर केलेलं आहे ते कशा संदर्भात केलेलं आहे?
खरं तर आज कंधार बार असोसिएशनच्या वतीनं शासनाच्या करवाढीच्या निषेधात आम्ही कडकडीत बंद करून त्याचा जाहीर निषेध करून त्याविषयी आम्ही तहसीलदार साहेबाला जे शासनानं दारूवरील व्हॅट दुप्पट केला, तसेच शुल्कामध्ये 15% वाढ केली व उत्पादन शुल्कामध्ये 60% वाढ केली, हे जे शासनानं म्हणजे जास्तीत जास्त कर जी वाढ केलेली आहे ते जुनीच आम्हाला ती पहिली जी करवाढ आहे ती तेच ठेवावी, शासनानं नंतरची करवाढ करू नये, याकरता आम्ही कंधार बार असोसिएशनच्या वतीनं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे जे अन्यायकारक करवाढ आहे त्याच्यामुळं ग्राहकावर सुद्धा परिणाम होणार आहे आणि आमचे बार मालकाला सुद्धा त्याचा फटका बसणार असल्यामुळं आम्ही कडकडीत बंद ठेवून आज शासनाचा निषेध करणार आहोत आणि शासनाची मनमानी आम्ही खपून घेणार नाहीत, एवढंच आम्ही या निवेदनामार्फत शासनाला कळवू इच्छितो.
आपली नेमकी प्रशासनाकडे मागणी काय आहे की दारू बंदीवरील जे टॅक्स किती प्रमाणात वाढलेला आहे आणि याचा ग्राहकावर जो फटका पडत आहे या संबंधी आपण त्यांच्या काही कानावर टाकलेल्या आहेत आणि काय मागण्या केलेल्या आहेत निवेदनात?
निवेदनामध्ये आम्ही एकच सांगालो की बाबा आम्हाला जे टॅक्स 60% केलेला आहे ते पहिला 10% होता तेच ठेवावं आणि उत्पादन शुल्कामध्ये 10% असताना त्यांनी 15% केला तेच पहिलाच कायम ठेवावा. त्याच्यामुळं काय झालं, याच्यामुळे एका क्वार्टर मागे 200 रुपयाला विक्री करणारी क्वार्टर आज 300 रुपयाला विक्री, म्हणजे घेणारा ग्राहक तो घेऊ शकत नाही, त्याचा परिणाम ग्राहकावर बी होणार आहे आणि बार मालकाला होणार आहे. त्याच्यामुळं हे शासनानं जे भयानक करवाढ केलेली आहे ते तिथंच ठेवावी आणि पहिल्या नियमानुसारच कर ठेवावा असं आमची मागणी आहे.
आपल्यासोबत दुसरे देखील बारचे मालक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं काय आपण आज मागण्या तहसीलदार साहेबांपुढे मागण्या केल्या?
आम्ही कंधार बार असोसिएशनच्या तर्फे तहसीलदार साहेबांना शासनापर्यंत निवेदन पोहोचावं या माध्यमानं आम्ही आमच्यावर शासनानं जुलमी कर लादलेला आहे, जे इंग्रजांनाही लावला नव्हता ते कर आज ह्या भाजप सरकारनं लावलेला आहे. त्यामध्ये मुळामध्ये त्यांनी आमच्यावर विक्रीवर जे 5% टॅक्स होता ते 10% केलेला आहे आणि रिन्यू फीसमध्ये 15% वाढ केलेली आहे आणि जे उत्पादन शुल्काचा जे एक्साईज ड्युटी असते त्यामध्ये डायरेक्ट त्यांनी 60% वाढ केली. यामुळं कसं झालेलं आहे, 3 पट ऑटोमॅटिकच रेट वाढलेले आहेत. जे उदाहरणार्थ की आज आपण 200 रुपयाला आणि एक विकता ती आज गिरायकाला 300च्या द्यावं लागली आणि हे लाडक्या बहिणीचा लाड ह्या लाडक्या भावाकडून वसूल करण्यात आलाय. हेच आणि आमचं म्हणणं आहे की हे तुम्ही लाडक्या बहिणीला जो 1,500 नाही 5,000 द्या, आम्हाला त्याचं देणं घेणं आहे, पण हे कुण्या पद्धतीने वसूल करायला, याच्यामुळे ह्याच्यावर आमच्या व्यापारावर परिणाम होणार आहे आणि ग्राहकावर पण परिणाम होणार आहे. यामुळे आमचं एकच मागणं आहे की हे सगळं रद्द करून पूर्ववत जे होतं तेच ठेवून आम्हाला न्याय द्यावा.
आपण पाहू शकता की यांची मागणी आहे की जो काही एक्स्ट्राचा जास्तीचा कर लावलेला आहे तो कर या ठिकाणी कमी करण्यात यावा, हीच या बार असोसिएशनची मागणी आहे. आणि जे काही ह्याच्यावर अन्याय अत्याचार व्हायले, गिऱ्हाईकावर अन्याय अत्याचार व्हायले, तो त्वरित थांबले पाहिजेत, असं देखील यांची मागणी आहे. कॅमेरामॅन शुभम केंद्रेसह मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, कडक खबर, कंधार.